मित्रांनो नमस्कार. आपल्या हॉटेल जय भवानीची श्रावण स्पेशल मासवडी थाळी खायला आत्ता जे ग्राहक आपल्याकडे आलेत ना, आपण त्या ग्राहकांना विचारू आपली मासवडी कशी झाली, कारण ही मासवडी थाळीची परंपरा ही आपल्याला त्यांच्याकडनंच मिळालेली आहे. नाना नमस्कार.
नमस्कार.
कुठून आले?
शिनोलीवरून.
शिनोली.
हा, वेळेश्वराला गेलो होतो.
वेळेश्वरला.
भजन घेऊन आकाशवाणी पुणे केंद्र लोकसंगीत कलावंत आमच्या महिलांनी आहे. दरवर्षी आम्ही तिकडे जात असून आम्ही बोर्ड पाहिला, म्हणलं घोलप यांचं श्रावणी मासवडी इथे चांगली मिळते. त्यामुळं इथं आलो सगळ्या महिलांना घेऊन. म्हणलं आता मासवडीचं भोजन, सुंदर अशी मासवडी या ठिकाणी चांगली भेटली आणि घरगुती मासवडी विशेष म्हणजे.
घरगुती.
हा.
तुम्हाला कसं वाटलं? चांगले ना?
काय म्हणा?
आजी, कशी वाटली जेवण? आता मासवडीची परंपरा तुमची जी जुन्या लोकांची, त्या पद्धतीने झालंय का जेवण?
हा, झालं.
म्हणजे आता तुमच्यापेक्षा म्हणण्यापेक्षा तुम्हीच शिकवलेलं आहे आमच्या पिढीला.
हा, बरोबर.
जेवण चांगलं झालंय ना?
एक नंबर.
एक नंबर जेवण झालं.
जेवण कसं वाटलं? छान झालं ना?
छान वाटलं.
आजी?